येवला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना दिवसा वीज पुरवठा करावा अशी मागणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने करण्यात आली होती. मागणी मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशारा देखील दिला होता. सदर मागणीचा विचार करून महावितरण विभागाने कृषी पंपांना वीज पुरवठा वेळापत्रक बदल केला असल्याने स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाने आपले आंदोलन स्थगित केले असल्याची माहिती तालुकाध्यक्ष महेंद्र पगारे यांनी दिली.
Star 2 Maharashtra News, Sakir Shaikh, Kamra Menbuj Shaikh, Yeola, Nashik.
स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब यांना लेखी निवेदन दिलं होतं आणि त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं की विद्युत कंपनीकडून जो काही वीज पुरवठा शेतीसाठी केला जातो तो 15 दिवस रात्रीचा होता आणि 8 दिवस तो दिवसासाठी होता. पिकं मोठे झाल्यामुळे शेतकऱ्यांचा जीव धोक्यात होता आणि म्हणून ही बाब आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिली आणि दिल्यानंतर माननीय आपल्या पोलीस स्टेशनचे PSI साहेब, बोल साहेब आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आणि विद्युत चे पाटील साहेब, त्यांच्याबरोबर असणारे पैठणकर साहेब वगैरे ते अधिकारी हे सर्व आले, आमची चर्चा झाली आणि मात्र त्यांनी तात्काळ आदेश काढला, दिवसाची लाईट देण्याचं कबूल केलं नव्हे तर आम्हाला लेखी स्वरूपाचं पत्र देखील दिलेलं आहे आणि मी अतिशय समाधानी आहे. हा सगळा येवला तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रश्न होता, तो प्रश्न ह्या अधिकाऱ्यांनी मार्गी लावला, त्याबद्दल मी त्यांचाही मनापासून आभार मानतो. आणि उद्या जे माझं आंदोलन होणार होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने महाराजांना विनम्र अभिवादन करून जे मी आंदोलन करणार होतो ते आंदोलन मी स्थगित करत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. अधिकाऱ्यांनी सहकार्य केला, पुन्हा एकदा मी त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद.
आदरणीय महेंद्रभाऊ पगार यांनी आपल्याला जे धामोडा फीडर आहे इथं विजेचा सप्लाय व्यवस्थित होत नसल्यामुळे आंदोलनाची नोटीस दिली होती. परंतु धामोडा फीडर जे हे नगरसूल सबस्टेशनमधून असल्यामुळे तिथं आजच्या 1.5-1 महिन्यापूर्वी खूप लोड असल्यामुळे आपल्याला लोकल लोड शेडिंग करावी लागली. परंतु आज रोजी पोझिशन लोड कमी झाल्यामुळे आपण धामोडा फीडर जे आहे ते आता पूर्ववत महावितरणच्या नियमानुसार केलेलं आहे. म्हणून आता जे धामोडा फीडर आहे त्याला टाईम टेबल जे आहे हे दिवसा 8 घंटे व सकाळी 4 घंटे असं मिळणार असल्यामुळे कोणत्याही शेतकऱ्याला त्रास होणार नाही. आणि आम्ही पगारे भाऊंना एक विनंती करतो की आपण आपल्याला टाईमटेबल हे व्यवस्थित करून दिलेलं आहे आणि आपल्या शेतकऱ्यांना आता कुठलाही त्रास होणार नाही, म्हणून आंदोलन मागे घ्यावी विनंती.